ते भीतीवर कोण टाकला गड्या? हा घरात अ, बाहेर ये बर बाहेर ये काय टाका ते भितडीवर काय गरज आहे भितडीवर टाक हा काय काय गरज आहे त्या भितडीवर टाकायची हा?
मग म्हातारीची काय बडबड चालली काय बडबड चालली काय गरज आहे म्हणजे
हा मग काढ ते काढ
काढ म्हणजे ब्लँकेट धुतलंय सकाळी वाया टाकले काढू काढ हा काय बोलू राहिली म्हातारी
काढ भवने काढ ना काढ. काढ ते भितडीवरलं काढून काढून घे नाही नाही भितडीवरलं काढून घे
का बरं काढील वाया टाकले ते मी नाही काढणार काय ती भीत काय तू तुम्हाला का उरावण्याची का
उरावर नाही न्यायची पण काढ ते भितडीवरलं मी अगं मी मा मा तुकडा करून खाते तर खाऊन दे ना बाई
हा पार गावरे तुमच्या मसनात चालले ना मग खा ना तुम्हाला कोण नाही म्हणलं तुमचे काय हात धरले का
हात नाही धरले पण मग ते भितडीवर कसा टाकी ती मायावाली
तुम्हाला काय ते भीती का झोपायचंय काय हा?
झोपायचं नाही पण काढून काढून घे घे काढून.
नाही काढणार मी जा तुम्हाला काय करायचं ते करा हा म्हणजे ते ब्लँकेट वाया टाकले त्याच्यावरून काय म्हातारीने भुनभुन लावली कवाचे हा
हा. बाब्या ते काढून घेत काढून घ्यायला लाग काय झालं म्हणजे ते
काय झालंय काय तुम्हाला
या बा तुम्हाला एक सांग का
काढून घ्यायचं
हा
मी तिकडे होते मामा आवरीत म्हातारी नीड दार लावलंय नीडा बुनबुन करीत होती मी तिकडे आवाज ऐकलाय म्हणून मी बाहेर आले म्हातारी म्हणते ते ब्लँकेट काढ तिला भीतीवर टाकलं हिला का उरावणे आहे का ते
बर
उरावर नाही न्यायचं पण माझी भिताड आहे ना ती
हा?
अगं अगं तू बीत राहू दे
तुझी भीत
हा मग
ना मग कपडे कुठे वाळत घालायची ना हा
कुठं वाळत झालं तर कुणीकडे घाला आपलं
मग तू सून मुलं आहे ना हा काय करू म्हणजे
सुनमुल येत काय करू मी
मग काय आम्ही का परके आहे का कुणी हा
परखे नाही पण मग मला काढून दिले ना मग बाजूला
हा, मग दिले तर तुमच्या गुणामुळे दिले हा.
असं का?
तुम्हाला नाही ना भांडायचं भांडायला बळ येईल हा? मारणार
मला भांडायला बळ येईल आणि तू काही बोलत नाही का हा?
मी काय बोलले हो? काय बोलले हा
काय बोलती भवने हा?
हे बाय पाहिलं काय बाय तुमच्या आईला काय सांगा बरं का भावानी म्हणून राहिली तुम्ही.
हा.
बरं शांत आहे,
भवनी.
हा काय थांब ना
अगं थांब ना धरची हा
हा
जराशी हा?
तिचा वाईट आहे बोलायचा बोलू दे
हा.
म्हणजे
बोलू दे.
राहिले तिचे तरी किती दिवस तिला सगळं न्यायचं का वर
संघ न्यायचंय मग ती भीतड काय तिला उराव का त्या भीतीवर जाळायचंय का म्हातारीला हा
हा? तू काय एवढी ठसठस करू राहिली हा
अगं पण
काय ठस ठस करू राहिली म्हणजे
मग म्हातारा माणूस कळत का तुला
असं नाही पण
या बाय तुम्ही तुमच्या आईची बाजू घेत आले बरं का?
दात पाहिजे बॅगी जाव तुमची काय हा?
या बाय प्रत्येक टायमाला तुम्ही या- या म्हातारडीवरून या म्हातारडीवरून मला बोला त्या हा?
हा? हा?
अगं तू मला काय हातलाय ती एक ए- य- हिला सांग जरा काही.
हा?
अरे तू गप ना आता माझा तिच्या धाव ना गेला का मग टाकू दोन तीन रट्टे का काढून देऊ तिला मी देऊ काढून मग?
सांग ना काही सांग तिला काही काढून कशाला देतो पण सांग ना काही ना काही असं काय बोलायचं बोलायची काही पद्धत पाहिजे एवढी तेवढी
काय बोलत आहे, काय वागू राहिली हे?
आता बरं म्हातारीच्या मनाजोग झाला असं मुलाचं पोट फुगवाय बरं एक नंबर आहे हा त्याच्यासाठी वायला काढून दिला तर तिला सोयीची राहीना हायच मा डोक्याला ताण हा
हा. काय राहू सोयला हा, लय डोक्याला ताण झाला तुझ्या वाल्या माझ्या नाही डोक्याला ताण झाला
काय डोक्याला ताण आहे तुमच्या हा
मला भाकर टाकायची खायची तुम्ही काय देता का मला आयत
मग खायचं ना अजून मस्त आठ महिना मग अजून हा?
ताट आहे न तुम्हाला तरी काय रोग उठला
हा?
अगं तुला खावायला नाही तुला एकत्र हा?
हा खावायला जात नाही.
तुला आहे तर थाट येत होत हा?
हा आयतं ताट देत तुला सांगतो नाही येत का
मग मग तिला काय सांगू काय सांगू तिला
काय सांगू म्हणजे? आयतं ताट अं, क- कधी दिलं आयतं ताट नाही देत.
दिलं नाही का अहो तुम्हाला सकाळ संध्याकाळ गिळा द्यायची चहाचा कप हातात द्यायची आंघोळीला पाणी द्यायची डोकं इचरायची तरी भुनभुन भुनभुन हा?
कुठं कुठं चहा नाही पाणी नाही कुठं काय पत्ता नाही.
हा तुला कायमच्या घरानेच केली तुला
हा.
तरी मुलाचं पोट फुगवायची
हा एक
हा.
हा
सोने पण तुला वागाव तरी आली हा हम्म.
नाही वाटतं नाही येत मला हा.
काय बोलते काय वागते हा?
तो कशी करून आणली अशी हा.
नाही रे ब्या जगाची वेगळी करून आणली ब्या
हा वय.
कशी करून आणली म्हणजे मला काय झालं हा काय
हा?
हा काय झालं काय द- कुठं बी घाली ती वाळून मला भांडती काय तुला जतून नाही देता येत का तुला
झालं मला हा काय भांडले मी तुमच्या संग
काय रे बा तू कुठं वाद काय पाहिजे ती बीत काही तवाली मग मावली एक भीती हा
हा तुही वाली माई वाली ये.
काय बोलत बा काय कळत नाही
आणि का तुमच्या आईला भिताडी या वयामध्ये का तिला काय उराव त्या भीतीत जाळायचं का काय तिला
हा
आ, ते दगडाची भीत आहे त्या दगडाची भीतीला काय करायचं तिला
हा? मग तुम्हीच पहा आता आता हा?
तिकडं दळण कमी दगडाची भीतीवर दळण
आम्ही तर तीच वाट पाहतो कवा जाईल डोक्याला ताप
हा माई माराची वाट पाहते काय तू माई माराची वाट पाहते काय तू?
ए अरे नको बा म्हातारीला ऐसी सराफ देऊ हा?
का ग?
तुम्ही पाहिलं ना आता खरं भांडण कोणामुळे झालंय सांगा तुम्ही
ए भवानी मा माई माराची वाट
झालं असेल तर मरू दे बाय.
या बाय या बाय अजूनही नीट सांगा बा.
पाहते काय
अरे बोलू दे शांती आता बता सासू मरू दे
हा अहो, भवानी म्हणती ती
जाऊ दे बावानी मरू दे काही मरू दे.
मग काय म्हणू तरी भवानी नको म्हणू तर
हा? बाई एवढी म्हातारडी एवढी हे झाली तरी तिला अं, लिकी सारखी ना मी हा?
अक- अक्कल नाही आली तिला आहे का नाही
हा?
आली हा ना मग अक्कलच नाहीये तुला काय मा ना बाय मा डोकं सटकू नका नाही तर मी ना आता निघून जाईल बरं का सांगत
हा. अक्कलच नाही तुला लय अक्कल आहे.
ए तुला काय म्हणलं का मी तिच्यावर काय जाते बा हा.
बैल आहे तू बैल हा हा मग बायकोच ऐकतो आणि मला बोलतो काही बी मग
मी बैल का बायकोचं ऐकतो ना अरे वा तुला काय बोललो तुला काय बोललो हा
हा
बायकोच ऐकून बोलतो काही बी हा
तुला पटाय बाई एक मुलगा आहे एक सून आहे कशी वागवायची हा?
हा. एक सुने हा.
आणि तुला हे इष्ट काय संग नाही काय मग
सगळे न्यायचं पण मग मा जीव येतो तर राहू दे ना माझ सुईना
मग तुला कोणतं खायला बंद केलंय हा?
खायला कसं बंद नाही केलं हा
ऐ म्हातारे रोज सकाळ संध्याकाळी ना अं, जेवणात ताट करून दे जाय
कोण मी नाही द्याल रिकामी हा
शांत
हा.
मला काय काय बोलत तुम्ही नसल्या
आहे का?
काय म्हणते काय म्हणली काय म्हणली तू नाही देणार नाही देणार
या बाय मला तिच्यावरून मला मारू नका बरं का तुम्ही या बाय तुम्हाला
काही आ-
हा
शिस्तीचा
काही अक्कल आहे का
हा
हा या म्हातारडीचे झालं ना मला जाऊन.
काही आ- काही अक्कल आहे का तिला
हं?
या बा या बाय त्या
हा? हा?
बैल आहे बैल
म्हातारीवरून मला येत हा?
हं?
बैल आहे बैल
म्हातारी आई तुम्हाला मी
हं? हं? हं?
मार तू काही कर काही राय बैल आहे तो बैल आहे.
बाई पाहिलं का ही म्हातारडी? हा? कशी दात काढून राहिली आणि बैल आहे
हं?
हा.
म्हणती ए म्हात या बा
हा?
बैल नाही तर काय
या बा तुम्ही का मला दगड या बा सोडा बरं का.
काय काय म्हणते हा
या बा मी मा बापाला फोन करील बरं का तुम्हाला सांगते हा
हा चाल हा
बापाला फोन कर का तर आईला कर तिच्या बापाला कर
बास ना भुकायचं बंद कर. हा? किती भूक राहिली पाहिली का हा?
चल तू घरात चल तू घरात चल
बरोबर आहे.
अहो हिने आयुष्यभर हेच केलं आयुष्यभर मला मार खायला लावला हिने.
बुकच दिला बाहेर बरं ऐक. बरं मी काय तू चल तू बुक घरात चल.
हा मारच खावा लागत
घरात चल.
हा मी नाही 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 तुम्ही मा
मारच खावा लागत
नको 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 शांत घरात होय
या बाय माशी बोलू नका तुमच्या आईवरून तुम्ही
भवानी
तुला मी आहे ना तू चल
हा? काय मी आहे ना हा?
हा.
तू वय घरात ये.
त्या म्हातारडीवरून मला हे करते आणि वरून म्हणते मी.
मी.
काय मग आता म्हातारीला माहिती का म्हातारा माणूस का
आहे ना हा?
ऐ ने तिकडे घरामध्ये ने बैला ने क- घरात
तो चालू दे बा, कवर बडबड तो चालू दे चल
या बाहेर या
हे बघ पुढे बसती म्हातारीच्या मागे लागलं खरंच नाही आणि तो नाही का मग राग करणार मग कोणा खाणार?
घ्या काढून ते. बिलंकीट काढून घ्या लावा कडी ठेसले गेली चांगली बैलानं काय केलं तरी ठेसलं का हा बैल आहे बैल बायको पुढं काही चालत नाही तो आलो बाब्या तो काही चालत नाही रे बायको पुढं.
बरं आता तो बडबड करते का तू आता हा?
थोबड बंद नाही व्हायचं तो काही चालतच नाही बायको पुढं.
हा. आता इतकं मारलं तिला तो पाहिलं तो देखता हा तिला आता घरात घातले गपची बाजार तोंड बंद कर हा जावी तो आलच्या भीतीजवळ बसायचं तुला आणि जायच्या भीतीजवळ जाऊ बस आणि तोंड बंद कर लगेच चल बस बस तो भीतीजवळ राखण जाय गा बाय
हा काय मारलं तरी. हा तोंड बंद कर. हा भीती जोड हा. ग- गत बाई मला मला भीती जोड बसितो आणि तू कुठं जातो माय माय घरात बसतो मी हा हा.
मग कुठे बसायची आणि आणि जाय तुझ्या घरात बस हा बस चाल तुझ्या घरात जा तोंड करू नको तेव्हा ती
ते एकदा काढून घे हा काढ ते बिलंकीट काढ एकदा हा काढ काढ.
हा बरं काढतो हा बस हा काढतो बस तोंड करू नको आता अजिबात हा बस तिला गपचीप हा.
तोंड करू नको मला गज बसितो आणि तिला तिला बसव ना का
हा. तिला का बस अगं तिला का बस चावले ना
या बाय तुम्हाला सांगते आता मी गप झाले या म्हातारडीचं थोबाड बंद करा बर का
थोडा भारी आहे मला जगू द्यायचं इकडे तुम्हाला जायचं इकडे तू गेला का घेऊ फाशी मी घेऊ का फाशी हा
हा. फासू नको देऊ तू तिला एकदा बंद कर
त्या काय जलाबले गाडचे
हा
या बाय तुम्ही नजापणा करू नका त्या म्हातारडीला आहे ना मला नाही तर दुसरी का घर घेऊन जा हिच्या शेजारी नकोच मला राहायला हा.
तुला काय कापूर राहिलं काय कोणी हा?
कापू नाही किती थोबाड किती थोबाड करीती एवढा मूल बोलतोय तरी थोबाड करीती
अगं तू काही देत देत नाही घेणं देणं नाही घेणं नाही का घेणं न देण्याचीच कशाला माग लागत
अगं तुला काय लागत आहे तिच्याजवळ काय आहे मला सांग ना तुला काय घ्यायचंय तुला पातळ नाही राहिलं का तुला काय नाही राहिलं सांग हा तुला आज सकाळी जातो लुगडे घेऊन येतो गाबू नको लगेच जा तोंड बंद कर आता भरली तर
हा. हाय का लुगड्याचा पत्ता सोयीचा आणि घेऊन ये हा
मसना लुगड्याच्या गड्या गड्या हा?
तिला साड्यावर साड्या साड्यावर साड्या घेतो पण मला एक लुगडं का भेटाना
बाई हा पाहिलं का म्हातारी हा मला साडी तरी आहे का या दोनशे दोनशे रुपयात हा?
नाही नाही हे गळ्यामध्ये मला आहे का काही हा?
दोनशे रुपयावाल्या साड्या नेसत आहे हा
आणि तुला काय सोनं नाणं घालून नाचायला जायचं कुठं नाचायला जायचं काय
आता नाच नाचासारखी तुम्ही
हा, मग मग गपराव आता
मग तुम्हाला काय या अशा पोथी घालून काय करायचंय
काय करत राहते
हा?
तुम्हाला या वयामध्ये हा?
हा?
अगं पण मग लग्न कार्यात लोक नाव ठेवते ना
आता कोणाचे लग्न लावायला जायचंय तुम्हाला हा तुमच्या वाचून
ना नातायचे लग्न व्हायचे हा एक लुगडं सोयीचं नाही लुगडं नाही का जम्पर नाही का कुठं काही नाही आहे
इकडं बाथरूमला बाहेर जाता येणार तुला हा? काय बोलते काय वागते ए जाय घर जाय
मागच्या दिवाळीला तुम्ही दोन हजाराचं लुगडं घेतलं म्हातारीला हा?
का? हा.
आणि मग
आणि तुला त्या द- दोन दोन तीन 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 हजाराची क- साडी
घेईल तर मा नवरा येतो
ए चल
हा
हा.
जा दे.
अरे वा. आणि मा लेव कुठून आणला तो नवरा
ए चल
हा कुठून आणला म्हणजे
कुठून आणला ग? तो नवरा कुठून आणला?
अरे बा आता तो तो जाणला बरोबर ती मला आली ना बायको
हा
लग्न केलं ना सात फेरे सात फेरे मारेले त्यांच्या संग
हा? हा. काय
हा सात फेरे
हा
नको डोकं लावू गे
मारेले कुठून आणला तो नवरा
ए चाल गे
कुठून आणला म्हणे
नवरा नवरा मा नवरा मा.
ते कवरी म्हातारी बुक म्हातारी कवर बुकत राहील तू
नवरा करती कुठून आणला?
तुम्ही का बसा हो, हा?
नाही होय.
ऐ
बाय ऐकायचं नाही तुला बाहेर
या बाय तिचं लय झालं आणि तुमचं लय झालं आता हा?
ए जर- बाय
म्हणजे ऐका ना म्हणजे मी साड्या घेते ते म्हातारीच्या डोळ्यात सलत हा म्हणजे म्हातारीला असं वाटतं हिला काहीच घेऊ नाही हा
हा.
अरे म्हणले तर मारू दे.
काय घ्या काय करते तुला घेऊन सर
अरे म्हणले तर मारू दे ना
हा
हा
अरे मा बाय मा जीवाचं मी काय केलं हा फाशी घेऊ
तू चा तू चांगली दिसती पाहिजे मग
या बाय.
घेऊ का नाही नाही
म्हणजे कोणा मावरून
तू फाशी फाशी को ऐ
तुमच्या दोघेवरून दोघेवरून घेऊ का
या म्हातारडीवरून घ्या
फाशी कोणावर घेतो बैल बैला तू नीट राय ना फाशी हा.
हा? हा बरे बरे मी बैल बरे तू चाल करतो येडा पण नको अरे
पाहिली का तुम्हाला
फाशी फाशी कायला घेतो?
बुकू दे ना अरे बुकू दे ना बोलले नाही का बोका पडायचा का हा
तुला बायको आवरत नाही का नाही तुला बायको आवरत नाही
अहो तुम्हाला बैल म्हणून राहिली ती
जाऊ दे माली आई काही मरू दे हा माली आई ती काही मरू दे मला चल उद्या करू नको शांत बस आता तोंड गाडग्याचं असं ना फुटून गेला असं इतक्यात तवाल हा
फाशी घेतो फाशी कायला घेतो हा? काय शांत बस हा.
इडा माग असा कोरडा झाला पण तिचा नाही झाला अजून
त्याला बरं झालं तुमच्या भांडणात आलो मी मी नसत तुम्ही एकूणाला मारला असतं एकूणारे तुला लय बळ आलं हा तुला कस काय मारला असतं मी होतो ना चालते शांती तू ना ती कवरे बुकत रे सामने असले का
मारला असत. तिनं तिनं मला जोडा असत ती आवरती का मला दांडगी?
का हो? तुम्ही प्रत्येक टायमाला मला गप करते या म्हातारीचं किती तोंड चालत तिला नाही का गप करते हा
मग आता तिला मारू का म्हातारीला म्हातारीला मारू का मी आईला मारू का सांग
इडा दार लावून इडा बसली भांडायसाठी
लोक मला लोक मला नाव नाही ठेवायचे का हा एक टायमाला तुला दोन टोले मारे चालेल म्हणून तिला मारता येईल का मला हा?
हा. तू मारिती का? तो हात चालू दे हा?
काय बोलते शांती तू चाल बरं घरात चाल घरात
त्याला नाही मारता येत पण तुला सासूला मारत असेल तर मार.
शांती ती कवर
या बा आता पुढच्या वेळेस आहे ना फक्त माशी भांडण करा मग पाय मी काय करते हा.
भवने हा असं का?
तू चाल घरात चल चाल घरात घरात पण बर घरात होय.
मारिती काय मग
ती बसली ना बाहेर हा, चल होय घरात राव
हा? जाय घरात
तुम्ही मलाच घरात घाला.
हा तू राव राव परत येऊ नको बाहेर हा येऊ नको बाहेर.
जाय घरात जाय हा. जाय घरामध्ये बिलंकीट काढायचं दिलं सोडून घरात जात्या दारात येत्या घरात जात्या दारात येत्या काय भानगडी गण त्याची वाली बैला पुढं काही चालत नाही तिथं.